नमस्कार, मी भारती. आपल्या टॉप Marathi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करीत आहे. तर आज तुमच्यासोबत मी फुगाबाई डिझाईन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओज कुठेही स्किप न करता पहा. जास्त माप न लावता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही video पूर्ण पहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण शिलाईला आणि कटाईला सुरुवात करूया. तर बघा, हा साडीतला ब्लाऊज पीस आहे. तर आपल्याला याची फुगाबाई अस्तीन फुगा असं बनवायचं आहे. तर ही बॉर्डर आहे. तर ही बॉर्डर आहे साडीची, पहा खूप अशी सुंदर अशी बॉर्डर आली आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तीन लांबी मोजून घ्यायची आहे. तर अस्तीन लांबी आहे साडेनऊ इंच, साडेनऊ इंच आहे. तर आपण ही जी बॉर्डर आहे ती काढून टाकायची आहे. बॉर्डरला सगळ्यात अगोदर मोजून घेत आहे. तर बॉर्डर आपण हा भाग आपला सिलाईमध्ये जाण्यासाठी हा भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे. तर चार इंच असं मार्जिन लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला साडेसहा इंच इकडे घ्यायचं आहे लांबी. तर मी साडेसहा इंच लांबी मोजून घेत आहे. तर आपल्याला इथून आणि सरळपणे इथून आपल्याला पाच इंचावर मार्जिन लावून घ्यायची आहे. पाच इंच इथून आपल्याला इथून आपल्याला साडेसहाचा बगल घ्यायचा आहे. तर मी साडेसहा इंच बगल घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला असा आकार द्यायचा आहे. आता मी अस्तीन इथून अशी काटून घेत आहे. इथं आपल्याला एक खाचा द्यायचा आहे. तर मी इथं एक खाचा देऊन देत आहे. त्यांच्यानंतर आपल्याला असा आकार द्यायचा आहे. अस्तीनला असा आकार देत आहे. इथून पण आपण अशी काटून घ्यायचं आहे सरळपणे. आता मी हे बॉर्डर काढून घेत आहे.
आता आपल्याला बीच मधल्या साईडनं आपल्याला असा एक खाचा देऊन द्यायचा आहे. या पण साईडनं आपल्याला एक खाचा देऊन द्यायचा आहे. दोन्ही साईडनं मी एक एक खाचा देत आहे. त्याच्यानंतर आपण इथं चार इंचावर माप लावलेला होता, पाच इंचावर सॉरी पाच इंचावर, तर इथून आपल्याला चॉक लावून घ्यायचा आहे. या साईडनं पण चॉक लावून घ्यायचा आहे. इथं पण एक खाचा देऊन द्यायचा आहे. आता दोन्ही भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता मी याच्यावरून सारी शिलाई करून घेत आहे. आता इथून पण आपल्याला पूर्ण अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर मी याच्यावरून सारी अशी शिलाई करून घेत आहे. दोन्ही पण अस्तिंगला तशीच शिलाई करून घ्यायची आहे. मी ह्या पण अस्तिंगला तशीच शिलाई करून घेत आहे. तर बघा आपल्याला इथून सनी साडेतीन इंच सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून सनी छोट्या छोट्या प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. तर मी आता प्लेटा मारून घेत आहे याच्यावर अशा. पूर्ण याला प्लेटा अशा छोट्या छोट्या टाकून घ्यायच्या आहेत.
ह्या साईडनं आपण जेवढा भाग मोजून आणि सोडलेला आहे चार इंच, तसंच ह्या ह्या पण साईडनं आपल्याला चार इंच सोडून प्लेटा मारून घ्यायच्या आहे. तर बघा चार इंचावर मी ना मार्जिन लावून घेतली होती, तिथपर्यंत प्लेटा मारून घेतलेल्या आहेत. आपल्याला ह्या पण साईडनं अशाच अशाच प्लेटा मारून घ्यायच्या आहेत, लावून घ्यायच्या आहेत. मी ह्या पण साईडनं अशाच प्लेटा मारून घेत आहे. बघा किती सुंदर असं पॉप आलेलं आहे. आता ह्या पण अस्तिंगला मी तशाच प्लेटा मारून घेत आहे. इथून आणि चार इंच सोडून इकडे मी प्लेटा लावून घेत आहे. त्या साईडनं मी चार इंच सोडून दिलं होतं, तसं पण या साईडनं पण चार इंचावर मार्जिन लावून घ्यायची आहे. तर आता इथे एक प्लेट येत आहे, तर मी इथे एक प्लेट टाकून घेत आहे. आता हे आपण साईडनं आपल्याला तशाच प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत च्या भागाला. मी अशा छोट्या छोट्या प्लेटा टाकून घेत आहे. आता आपल्याला याच्यावर बॉर्डर, साडीतली बॉर्डर अशी जोडून घ्यायची आहे.
तर बघा, आता मी अस्तर बॉर्डरला अस्तर लावण्यासाठी मी अस्तर काटून घेत आहे. दोनही भाग एकसारखे मोजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण आता कटाई करून घेत आहोत. आता मी काटून घेत आहे. ह्या साईडनं पण तसेच काटून घेत आहे. आता आपल्याला उलट्या भागाला उलटा भाग वर करून हा आहे सरळ भाग, हा आहे उलटा भाग. तर मी उलट्या भागाला अशी जोडून घेत आहे आणि याच्यावरून आणि मी शिलाई करून घेत आहे. याला पण मी तशीच जोडून घेत आहे. हा आहे सरळ भाग, हा आहे उलटा. तर आपल्याला उलटा भाग अशा अस्तरवर ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरून आणि एक शिलाई अशी बॉर्डरवर एक शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, मी ह्या साईडनं शिलाई करून घेतलेली आहे. आता ह्या पण साईड ह्या पण बॉर्डरला मी तशीच शिलाई करून घेत आहे. तर बघा, दोनही याला मी शिलाई करून घेतलेली आहे. आता हा जो मागं पुढे निघलेला भाग आहे तर आपण याला एकसारखं करून घेऊ. आपण याला बॉर्डरला असं जोडून घ्यायचं आहे.
आता बघा, मी ही बॉर्डर अशी जोडून घेतलेली आहे, अस्तरला बॉर्डर अशी जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यावर हे फुगा अस्तीन जी आहे ते आपल्याला अंदरून पॅक करायची आहे. तर आपल्याला ह्या याच्यावर बॉर्डरवर असे हे ठेवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला बरोबर सरळपणे मोजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे अशी फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरून सानी शिलाई करून घ्यायची आहे. तर मी आता याच्यावरून सानी शिलाई करून घेत आहे. पूर्ण बरोबर पाहून सनी आपल्याला दोन्ही भाग, तीन पण भाग आपल्याला बरोबर जोडून सनी अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, मी शिलाई करून घेत आहे. आता आपल्याला याच्यावरून सनी डबल शिलाई लावून घ्यायची आहे. तर मी आता डबल शिलाई लावून घेत आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे तो अंदरून सनी अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर बघा, मी काढून घेत आहे. तर बघा, आपली अशी अस्तीन तयार झालेली आहे, फुगा अस्तीन अशी तयार झालेली आहे. तर बघा, मी हा अंदरचा भाग हा पूर्ण पॅक केलेला आहे, असा पूर्ण पॅक झालेला आहे. बघा किती सुंदर अशी फुगा, फुग्याला किती पॉप आलाय, किती मस्त दिसत आहे. आता ही आपण अस्तीनला मी तशीच जोडून घेत आहे.
तर बघा, माझी पूर्ण अशी शिलाई करून झालेली आहे. आता हे आपण हे जे निघलं आहे हे काटून टाकायचं आहे. हे काटून टाकत आहे. आणि आता आपल्याला याच्यावरून सानी हे सिंगल शिलाई झाली आहे, तर आपल्या आपल्याला याच्यावरून सानी एक शिलाई अजून करून घ्यायची आहे. आता माझी डबल शिलाई करून झालेली आहे. आता मी याला अशी काढून घेत आहे. तर बघा, मी ह्या पण अस्तिंगला तशीच तयार करून घेतलेली आहे. हा जो फोल्ड मध्ये जाणेवाला भाग मी याला अंदरून पॅक करून घेतलेला आहे. असा किती मस्त असा पॉप आलेला आहे. असा दिसायला खूप असा फुग्गा मस्त दिसत आहे आणि बॉर्डर पण खूप अशी सुंदर आली आहे. एकदम भरीव बॉर्डर आहे. दोन पण अस्तिंगा तयार झाले आहेत तुमच्या समोर. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटली फुगा आस्तीन ब्लाऊज डिझाईन, फुग्याची डिझाईन. तर कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक नक्की करा. तोपर्यंत भेटते दुसऱ्या video मध्ये.